तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे ह्या ठिकाणी 17 नोव्हेंबर 2024 आणि सकाळचे 7:34 या ठिकाणी झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन IPO बद्दल माहिती घेणार आहोत. आता हा जो IPO आहे तो एक SME IPO आहे, म्हणजे थोडी थोडकी रक्कम तुमच्याकडे असून चालणार नाही आहे. तुमच्याकडे कमीत कमी 1 लाख किंवा 1.5 लाख रुपये असणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही IPOसाठी काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. सो हा IPO कधी ओपन होणार आहे, कंपनी नेमकं काय करते, पिअर कंपॅरिझन काय, फंडामेंटल्स कसे आहेत, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या मराठी भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. ओके, सो प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब भावाच्या मेहनतीसाठी करून टाका. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो Lamosaic India Limited. आता कंपनीची जी काही मला माहिती मिळालेली आहे ती फक्त आणि फक्त chittorgarh.com ह्या वेबसाईटच्या माध्यमातूनच मला ह्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. ह्यांची वेबसाईट मी ओपन करण्याचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली वेबसाईट मी ह्या ठिकाणी ओपन करू शकलो नाही, काहीतरी टेक्निकल इश्यू ह्या ठिकाणी असू शकतात. ओके, आता कंपनी काय करते, कंपनी मित्रांनो वुडन प्रोडक्ट्स ह्या ठिकाणी बनवते, म्हणजे जे काही लाकडाचे प्रोडक्ट्स आहेत ते बनवते. म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणू शकता फ्लश डोअर्स. फ्लश डोअर्स तर तुम्हाला माहीतच आहेत मित्रांनो, जे काही आपल्या घराला लाकडाची दारं असतात. ओके, त्या पद्धतीची दारं ह्या ठिकाणी कंपनी बनवते. डेकोरेटिव्ह लॅमिनेट्स, ओके, म्हणजे घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी प्लायवूडचं लॅमिनेशन केलं जातं बऱ्याचशाच वेळेला. ओके, सो त्याला म्हणतात डेकोरेटिव्ह लॅमिनेट्स. ओके, त्यानंतर ॲक्रिलिक शीट्स, त्यानंतर प्रिंटिंग पेपर्स आहेत, प्लायवूड आहे, अशा पद्धतीचे वुडन प्रोडक्ट्स बनवण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. आता जर तुम्ही पिअर कंपॅरिझनचा विचार केला तर मार्केटमध्ये कसं असतं बघा, जर एखाद्या कंपनीला जास्त कॉम्पिटिशन असते, सो डेफिनेटली काय होतं की कंपनीची लिस्टिंगसुद्धा ह्या ठिकाणी दमदार होत नाही आणि बऱ्याच वेळेला काय होतं, लॉंग टर्ममध्ये ती कंपनी काय बनते ह्या ठिकाणी एक अंडर परफॉर्मिंग कंपनी ह्या ठिकाणी, म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की चांगला परफॉर्मन्स त्या कंपनीचा ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. जितकी कॉम्पिटिशन कमी तितका जास्त कंपनीचा परफॉर्मन्स सुधारण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी असतात. आता ऑलरेडी ह्या सगळ्या कंपन्या आहेत मित्रांनो, ह्यांची नावं मी आता वाचत बसणार नाही, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी, हवा तर व्हिडिओ पॉज करून. ह्या सगळ्या कंपनीज आहेत जो काय करतायत, सेम बिझनेस करतायत, वुडन प्रोडक्ट्स ह्या ठिकाणी बनवण्याचं काम करतायत. ओके, पण ह्या फक्त मित्रांनो लिस्टेड कंपनी आहेत. जर तुम्हाला एक्झॅक्ट कॉम्पिटिशन किती आहे हे बघायचं असेल तर मित्रांनो आपणाला ते सुद्धा कंपनीज ह्या ठिकाणी ग्राह्य धरल्या पाहिजेत ज्या लिस्टेड नाही आहेत. कदाचित मित्रांनो अशा शेकडो कंपनीज असू शकतात किंवा मे बी हजारो कंपनी पूर्ण ऑल ओव्हर इंडिया ह्या ठिकाणी असू शकतात. ओके, त्यामुळे एक्झॅक्ट पिअर कंपॅरिझन काढणं ह्या ठिकाणी पॉसिबल नाही आहे, पण मला असं वाटतं की ह्या सेक्टरमध्ये मित्रांनो बरीचशीच कॉम्पिटिशन ह्या ठिकाणी असू शकते. आता आपण बघूया की ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स आपल्याला काय सांगतायत. पण त्याबरोबर मित्रांनो आपण काय करूया, सर्वप्रथम ह्या ठिकाणी ज्या काही बेसिक डिटेल्स आहेत त्याची आपण ह्या ठिकाणी माहिती घेऊया. आता IPO मित्रांनो कधी ओपन होईल बघा, 21 नोव्हेंबर रोजी ओपन होईल, 26 नोव्हेंबर रोजी काय होईल, बंद होईल. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही ह्या डेटच्या दरम्यान 21 ते 26 नोव्हेंबर ह्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, IPOसाठी ह्या ठिकाणी बिडिंग करू शकणार आहात. आता आपण बघूया की ह्या ठिकाणी लिस्टिंग कधी होणार आहे. लिस्टिंग मित्रांनो होईल 29 नोव्हेंबर रोजी, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी. आणि त्याचबरोबर मित्रांनो जी काही लिस्टिंग असणार आहे ती फक्त आणि फक्त NSE इंडियावरतीच ह्याची लिस्टिंग असणार आहे, BSEवरती ह्याची लिस्टिंग होणार नाही आहे. ओके, आता आपण बघूया की ह्या ठिकाणी कंपनीचं स्टॉक प्राईस किती असणार आहे. सो मित्रांनो बघा, पर शेअर जे काय ह्या ठिकाणी कंपनीचं प्राईस ह्या ठिकाणी ह्यांनी काय दिलेलं आहे, म्हणजे शेअरचं प्राईस ह्यांनी दिलेलं आहे ते 200 रुपये पर शेअर ह्या हिशोबाने दिलेला आहे. आणि टोटल जी काय मित्रांनो लॉट साईज असणार आहे ती किती असणार आहे, लॉट साईज असणार आहे मित्रांनो 600 शेअर्सची. म्हणजे जर टोटल रक्कम तुम्ही बघितली तर 1,20,000 रुपये तुम्हाला एका लॉटसाठी ह्या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. आणि टोटल मित्रांनो 61 करोडचा हा काय असणार आहे, IPO असणार आहे. म्हणजे 61 करोड 20 लाख रुपये कंपनी काय करेल ह्या IPOच्या माध्यमातून बाजारातून उचलणार आहे. आणि हा जो काय पैसा असेल तो बिझनेसमध्ये ग्रो करण्यासाठी हे काय करतील, वापरतील. आता ह्या ठिकाणी रिटेल इन्व्हेस्टर जर तुम्ही असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, मिनिमम एक लॉट आणि मॅक्सिमम एक लॉट तुम्ही काय करू शकणार आहात, बिड करू शकणार आहात. पण जर तुम्ही HNI client असाल, म्हणजे सपोज करा तुमची जी काही नेटवर्थ आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी काय असणार आहे, जास्त असणार आहे, 5 कोटींपेक्षा जास्त ह्या ठिकाणी नेटवर्थ जे असतात ते क्लायंट्स HNI client ह्या ठिकाणी मानले जातात. सो तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी मिनिमम 2 लॉट ह्या ठिकाणी काय करू शकता, अप्लाय करू शकता. ओके, मॅक्सिमम किती लॉट तुम्ही अप्लाय करू शकता. आता बघा, रिटेलर्स ॲज अ रिटेलर तुम्ही एकपेक्षा जास्त लॉट डेफिनेटली अप्लाय करू शकता. त्याचा पर्यायसुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. डिफरंट डीमॅट अकाउंट्स जे की वेगळ्या वेगळ्या पॅन कार्डचे असतील ते तुम्ही काय करू शकता, त्यांचा वापर करून तुम्ही मल्टिपल अकाउंट्समध्ये काय करू शकता, IPO करिता अप्लाय करू शकता. आता आपण फंडामेंटल्सविषयी थोडीशी चर्चा करूया. आता कंपनीचे जे काय मित्रांनो ह्या अमाऊंट्स आहेत त्या लॅक्समध्ये दिलेल्या आहेत, ह्या करोडमध्ये नाही आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्ही बघू शकता रेव्हेन्यू जो आहे मित्रांनो 1003 लाख, म्हणजे किती 10 कोटींचा मित्रांनो रेव्हेन्यू होता, 10 कोटी 3 लाख रुपयांचा 2022मध्ये. 2023मध्ये मित्रांनो 31 कोटी 75 लाखांचा रेव्हेन्यू झाला. त्यानंतर 55 कोटी 65 लाखांचा या ठिकाणी रेव्हेन्यू झाला 2024मध्ये. आणि आत्तापर्यंत मित्रांनो सप्टेंबर 2024पर्यंत जो काही रेव्हेन्यू आहे तो 72 कोटी 86 लाखाचा या ठिकाणी काय झालेला आहे, कंपनीचा रेव्हेन्यू ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे कंटिन्युअसली रेव्हेन्यूमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, जी की एक चांगली गोष्ट आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्सचा जर विचार केलात तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 50-51 लाख रुपयाच्या आसपास या ठिकाणी प्रॉफिट होता, म्हणजे 50,89,000 ह्या ठिकाणी प्रॉफिट होता 2022मध्ये. ओके, म्हणजे तुम्ही राऊंड फिगर 51 लाख रुपये पकडून चला. त्यानंतर तुम्ही बघू शकता 4 कोटी 7 लाख रुपयांचा प्रॉफिट झाला 2023मध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता 8 कोटी 22 लाख रुपयांचा प्रॉफिट झाला 2024मध्ये. आणि आता सप्टेंबरपर्यंत 10 कोटी 76 लाख रुपयांचा प्रॉफिट ऑलरेडी कंपनीने काय केलेला आहे ह्या ठिकाणी अर्न केलेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी दिसते. रिझर्व्हचा जर मित्रांनो विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 18 कोटी 74 लाख रुपयांचे रिझर्व्स आहेत. आता ह्या ठिकाणी कंपनीने डेटचा जो काय आकडा आहे, ओके, तो ह्या ठिकाणी दिलेला नाही आहे. अर्थातच कंपनीचे फंडामेंटल्स मित्रांनो खूप जास्त ह्या ठिकाणी स्ट्रॉंग वाटत आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की IPO चांगला ओपन होऊ शकतो. आता ह्यांनी डेटचा आकडा का दिलेला नाही आहे ते मला माहीत नाही आहे.
कदाचित ह्याची ही शक्यता आहे की कंपनीवर डेट झिरो असतील, त्याच्या कारणाने ह्यांनी काय केलेलं नाही आहे, डेटचा आकडा ह्या ठिकाणी रिव्हील केला नसावा. पण त्याचं काय जे काय स्पष्टीकरण आहे ते ह्यांनी इथे दिलेलं नाही आहे. पण मला असं वाटतं की सध्या ह्यांच्याकडे डेट्स नसावेत, त्याच्या कारणाने ह्यांनी काय केलं असेल, डेटचा आकडा ह्या ठिकाणी दिला नसेल. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन बघू शकता, खूप चांगला आहे, 14.77% मित्रांनो प्रॉफिट मार्जिन आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. आता एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो तर IPO मित्रांनो सध्या मला खूप चांगला वाटतो आणि खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स या ठिकाणी हा IPO करू शकतो ह्याच्या लिस्टिंग डेट दिवशी. आणि सध्या असं वाटतंय की मार्केटची कंडिशनसुद्धा येत्या काही दिवसांमध्ये काय करेल, सुधरेल, कारण मार्केटसुद्धा काय करतात आता सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतायत, सध्या तरी असं ह्या ठिकाणी चित्र दिसत आहे. त्यामुळे IPO चांगल्या पद्धतीने ओपनिंग करू शकतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल मित्रांनो तो सो ह्या IPOसाठी डेफिनेटली अप्लाय करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.